हिंगोलीत हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागमाचं आयोजन. हिंगोली हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागमाचे आयोजन रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता हिंगोली येथील महावीर भवन येथे करण्यात आले. या ऐतिहासिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू सुनील महाराज आणि धर्मगुरू जितेंद्र महाराज यांनी त्यांच्या आशीर्वादाने मार्गदर्शन केले. त्यांनी गुरु तेग बहादूर साहिब यांच्या महान त्याग आणि शिकवणींवर प्रकाश टाकत उपस्थितांना प्रेरणा दिली. याशिवाय प्रमुख मार्गदर्शक म्हणून समाजभूषण रामेश्वर भाऊ नाईक, आरोग्य दूत आणि धर्मभूषण किसनभाऊ राठोड बाराधाम यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी सामाजिक एकता आणि सलोख्यावर भर देत गुरुसाहिबांच्या विचारांचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट संतोषभाऊ राठोड यांनी केले होते. या आयोजनात समस्त बंजारा, लभाना, शीख, शिकलकरी आणि शिंदी मोहियाल समाज बांधवांनी सहभाग घेतला. या समागमाच्या निमित्ताने गुरु तेग बहादूर साहिब यांच्या स्मृतींना उजाळा मिळाला, तसेच समाजातील एकोपा आणि सलोखा अधिक दृढ झाला.
या सभेचं महत्व असं होतं की हिंद की चादर गुरु तेग बहादूर सिंग साहेबांची जे 25 नोव्हेंबरला 350वी शहीदी समागम समारोह आहे. <clears throat> शहीदी समागम म्हणजे 350 वर्षापूर्वी शीख धर्माचे धर्मगुरू भगवान तेग बहादूर सिंग साहेबां शहीद झाले होते. त्यांचं 350 वर्षानंतर शीख, सिकलीकर, बंजारा, लबाना हे चार समाज मिळून नांदेड, नागपूर आणि मुंबईला अशा तीन ठिकाणी 350वी शहीदी समागम म्हणजे समारोह साजरा करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याकरिता आजची बैठक हिंगोली येथे माननीय ॲडव्होकेट संतोष राठोड साहेब यांच्या नेतृत्वात, माननीय रामेश्वरजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुखविंदर सिंगजी, हॅपी सिंगजी, कबीरदासजी महाराज यांच्या, जितेंद्रजी महाराज यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. 350 वर्षापूर्वी जेव्हा गुरु तेग बहादूर सिंग साहेब महाराज हे शहीद झाले होते, तेव्हा त्यांचे अंत्यविधी हे बंजारा समाजाचे लखीशा बंजारा यांनी त्यांच्या घरामध्ये नेऊन काय म्हणू, अंत्यविधी केली आणि त्यांच्यासोबत ते सुद्धा जळून गेले. आणि त्यामुळे बंजारा आणि शीख समाजाचं एक ऋणानुबंध आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे. आणि आजच्या सभेमध्ये धर्मगुरूंनी गुरु तेग बहादूर सिंग साहेबांचं मानवतेसाठी, हिंदू धर्मासाठी, हिंदू राष्ट्रासाठी जे बलिदान आहे, जे विचार आहे, ते विचार पुढे न्यायचं हे या आजच्या समितीमधून ठरलं, मार्गदर्शन केलेलं आहे.
आज जे आयोजन समितीकडून सकल बंजारा समाजाला, लबाना समाजाला, शीख सिकलकरी समाजाला जे आयोजन समितीने आवाहन केलं होतं, त्याला भरपूर मोठा प्रतिसाद सर्व समाज बांधवांनी सर्व स्तरातून दिला. आणि हिंद की चादर श्री गुरु तेग बहादर साहेबजी 350वी शहीदी समागम हे जो कार्यक्रम नांदेडमध्ये होणार आहे, त्याच्यामध्ये फार मोठ्या संख्येने आम्ही सर्व समाज बांधव तिथं जाऊन आम्ही तो कार्यक्रम अटेंड करणार आहे, हे ठरलेलं आहे. काय आहे की आमचा आणि शीख धर्माचा फार जवळचा नाता आहे, आमचं फार एक भावनिक नातं आहे. ते आमचे गुरुभाई आहेत आणि आम्ही कुठेतरी नाही का मागच्या काळामध्ये आम्ही बिछडलेलो आहोत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एक भाऊ भाऊ आम्ही जवळ येत आहोत आणि सगळे फार मोठ्या ताकदीने नाही का बंजारा समाज असो, शीख समाज असो, आम्ही मोठ्या ताकदीने एकत्र येऊन येणाऱ्या आमच्या गुरुचे जे शहीदी झाली होती ते समागम जो आहे, जेवढा शीख धर्माचं कर्तव्य आहे तेवढं बंजारा समाजाचं कर्तव्य आहे, हे समजून आम्ही त्या समाजाला जाणार आहोत.
तुमच्या नेतृत्वात.
हे बघा, याच्यामध्ये माझं स्पष्ट मत असं आहे की याच्यामध्ये आम्हाला कोणाच्याही कुठल्याही समाजाचं आरक्षण इतर समाजाला ओढून तोडून किंवा त्यांचा हिसकावून आम्हाला नकोय. तुम्ही जर पाहिलं की महाराष्ट्र शासनानं जे 1956च्या पुराव्यानुसार मराठा समाजाला कुणबी समजून नाही का त्यांच्यावरती नाही का एक गॅजेट काढला, त्याच गॅजेटमध्ये असं दिसतंय की बंजारा समाज हा नाही का ST मध्ये आहे म्हणतोय. महाराष्ट्र शासन किंवा तोच गॅजेट सिद्ध करतोय की बंजारा समाज हा ST मध्ये आहे. आमचं म्हणणं तेवढंच आहे आणि शांतताच्या मार्गाने आम्ही सरकारला विनंती करतोय आणि तेवढंच मागतोय की बा त्या गॅजेट प्रमाणे तुम्ही जर मराठा समाजाला कुणबी करता तर त्याप्रमाणे आम्हाला ST मध्ये समाविष्ट करा.
साहेब, आपण स्वतः.